मौजे सुकेणे शिवारात अनोळखी तरुणानं केला अल्पवयीन मुलीचा विनयभंग. कॉलेजमधून घरी जात असलेल्या अल्पवयीन मुलीला विनयभंग केला असल्याची घटना मौजे सुकेणे शिवारात घडली आहे. कॉलेजमधून घरी जात असलेल्या अल्पवयीन मुलीला एका अनोळखी तरुणानं एकांतात तिची वाट अडवून दोन्ही हात पकडून लगट करून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केला असल्याची घटना मौजे सुकेणे शिवारात घडली आहे. ओझरच्या कॉलेजमधून घरी जात असलेल्या अल्पवयीन मुलीला एका तरुणानं एकांतात तिची वाट अडवून दोन्ही हात पकडून लगट करत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केला असल्याची घटना मौजे सुकेणे शिवारात घडली आहे. गुरुवारी सु- दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास अल्पवयीन पीडित मुलगी वय सोळा वर्ष, राहणार मौजे सुकेणे, तालुका निफाड ही कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना एका बावीस वर्षीय वयोगटातील तरुणानं तिची वाट अडवली. यावेळी मौजे सुकेणे शिवारातील जगन मोगल यांच्या शेतालगत उंटवाले बाबा मंदिराजवळ कच्च्या रस्त्यात एकांतात अल्पवयीन पीडित मुलीची वाट अडवून तिचे दोन्ही हात पकडून तुम्हाला खूप आवडते असं म्हणून पीडितेसोबत लगट करू लागला. यावेळी पीडित मुलीनं आरडाओरड केला असता तिचं तोंड दाबून विनयभंग करून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. पीडित मुलगी ओरडल्यामुळे मदतीला आलेल्या इसमाला पाहून अनोळखी तरुणानं पीडित मुलीला रस्त्याच्या कडेला उसाच्या पाटात ढकलून देऊन पळून गेला, अशी तक्रार अल्पवयीन मुलीनं नोंदवल्यावरून ओझर पोलिसात अनोळखी तरुणाविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एक, एकोणऐंशी एकशे सव्वीस दोन, बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम बारानुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार गरुड हे करत आहेत. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.